CHANDRAPUR शहरामध्ये प्रथमच अंधांसाठी राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय आणि राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र आणि All Marathi Chess Association for Visually Challenge यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा होणार आहे. जैन भवन CHANDRAPUR ह्या ठिकाणी दिनांक 13 ते 15 फेब्रुवारी 2026 दरम्यान ही स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेमध्ये राज्यभरातून 120 ते 150 अंध बुद्धिबळपटू सहभागी होणार आहेत, अशी माहिती संस्थाध्यक्ष सतीश शेंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. स्पर्धा 3 दिवस चालणार आहे आणि एकूण 9 फेऱ्यांमध्ये सामने खेळवले जाणार आहेत. अंध व्यक्तींमधील बुद्धिबळातील प्रावीण्य आणि बौद्धिक क्षमता वृद्धिंगत करण्याच्या उद्देशानं ह्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी चंद्रपूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सुद्धा आयोजकांनी केलंय. प्रेक्षकांनी स्पर्धकांना प्रोत्साहन देत या उपक्रमाला सहकार्य करावं असं सुद्धा संस्थेचे अध्यक्ष सतीश शेंडे यांनी सांगितलंय.
तीन संघ महाराष्ट्र विदर्भ विभाग नागपूर व All Marathi Chess Association for the Visually Challenge या संस्थांच्या वतीने 13, 14 आणि 15 <clears throat> 3 दिवस अंधांच्या राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा जैन भवन CHANDRAPUR येथे आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये एकूण 120 अंध बुद्धिबळपटू समाविष्ट होणार आहेत. राज्यस्तरीय स्पर्धा ही चंद्रपुरात प्रथमच घेण्यात येत असल्यामुळे आणि ती अंधांची, तर मी चंद्रपूरच्या जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण या स्पर्धांना भेट देऊन आमच्या खेळाडूंचा उत्साह द्विगुणित करावा आणि संस्थेला या कार्यक्रमात आयोजन करण्याकरता देणगी स्वरूपात आपण मदत करावी अशी मी आपणास नम्रपूर्वक आवाहन करू इच्छितो.